धरणगुत्ती येथे नारायण पांडुरंग गायकवाड यांच्या स्मरणार्थ किक बॉक्सिंग स्पर्धेचे आयोजन. कैलासवासी नारायण पांडुरंग गायकवाड यांच्या स्मरणार्थ व शिवरतन कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ, लक्ष्मीनगर आयोजित कोल्हापूर विभागीय किक बॉक्सिंग स्पर्धेचे आयोजन काल दिनांक 22 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. कार्यक्रमास उद्घाटक धरणगुत्तीच्या सरपंच माननीय विजया कांबळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोहर माळी हे होते. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांचा गुलाबपुष्प व रोप देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि स्पर्धेला सुरुवात झाली. किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी अनेक जिल्ह्यातून लहान तसेच मोठी मुले मुली उपस्थित होते. स्पर्धा उत्तमरित्या पार पडली. यामध्ये प्रथम क्रमांक चॅम्पियन्स ट्रॉफी सांगली जिल्हा, G4S academy, gold medal 23, silver medal 11, bronze medal 6. द्वितीय क्रमांक championship trophy Kolhapur district, Samyak sports academy, gold medal 14, silver medal 11, bronze medal 8. तृतीय क्रमांक championship trophy Kolhapur city, matrix sports academy, gold medal 9, silver medal 3, bronze medal 2. अशा प्रकारे स्पर्धेचा निकाल जाहीर होऊन बक्षीस वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमास यात्रा कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, संजय पाटील, प्रकाश बन्ने, सुरेश बिराजे, बाळासाहेब केरीपाळे, बाळासाहेब द्राक्षे, विशाल माळी, पवन माळी, अरुण चौगले, सुहास मेहत्रे व इतर अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रीतम कांबळे व राहुल मेस्त्री यांनी केले. या स्पर्धेचे नेटके नियोजन अनिल गायकवाड यांनी केले होते. या स्पर्धेला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ही स्पर्धा यशस्वी होण्यामागे अनेक लोकांचा सहभाग होता.